एसटी. ओळखलत का मला? मी गरिबांची गाडी एसटी. मी लासलगाव डेपोत गाडीची वाट पाहत उभा होता. तेवढ्यात मला काहीतरी ऐकण्याचा भास झाला. एसटी माझ्याशी बोलते, मी ऐकतोय. मीही तिच्याशी एकरूप झालो. तिच्या वेदनांची एक एक कैफियत तिने सांगायला सुरुवात केली. मी गरिबांच्या सेवेत रात्रंदिवस राबत आहे. माझ्या लेकरांसाठी मला माझ्या कष्टाची पर्वा नाही. मी त्यांच्या खिशाला परवडेल एवढेच तिकिटाचे पैसे घेते. खेड्यापाड्याची नस म्हणून मला ओळखले जाते. मी प्रवास करीत असताना अनेक डोंगर, नदी, नाली पार करत असते. शेताच्या दोन्ही बाजूंच्या मधोमध असलेल्या रस्त्याने मी धावत असते. शेताच्या कडेला असलेल्या द्राक्षांच्या बागा, ऊसाची राने, कांद्याची शेती पाहून मला खूप बरे वाटते. जनावरांना पाहून मला हायसे वाटते. कधीकधी माझा प्रवास दुष्काळी भागातून चालू असतो. त्यावेळी आजूबाजूची पाण्याअभावी करपलेली शेते, मरणयातना भोगणारी जनावरे, पाण्यासाठी वनवन भटकणारी लहान मुले, स्त्री पुरुष हे पाहून मला फार वाईट वाटते. देश स्वतंत्र होऊन कित्येक वर्षे झाली तरी आम्हाला पाण्यासाठी गावे सोडावी लागतात. साचलेले गढूळ घाण पाणी नाईलाजाने प्यावे लागते. पाणी प्रश्न कधी सुटणार, अजून किती वर्ष लागणार याचे शाश्वत उत्तर अजून तरी कोणी देऊ शकले नाही. किती दिवस त्यांनी असे जगायचे? त्यामुळे संघर्षमय जगायचे असल्याने शहराकडे धाव घ्यावी लागते. मोकळ्या जागेत राहणारी माणसे आम्हाला शहर नकोसे असते, पण पोटासाठी तर चोरी तर करू शकत नाही, म्हणून रोजगारासाठी मायबापांना घर सोडावे लागते. ही माझ्या लेकरांची हालत मी जवळून पाहत आहे. माझ्या लेकरांना जलद व आरामदायी सेवा देण्यासाठी मी सदैव तत्पर असते. पण काही वेळा आमचेच काही मुजोर अधिकारी प्रवाशांना वाईट वागणूक देतात. गाड्या वेळेवर सोडत नाहीत. अनेक खोटी कारणे सांगितले जातात. भर उन्हाळ्यात तर माझी लेकरे सीटवर बसून घामाघूम झालेली असतात, पण ते मात्र सावलीत गप्पा मारत बसतात. त्यांना आपल्या कर्तव्याची थोडीही लाज वाटत नाही. असे पगार घेऊन प्रवाशांना भर उन्हात तळपत ठेवतात. विचारणा केली तर त्यांना उद्धट उत्तर दिले जाते. ते पाहून मला खूप राग येतो, पण मी काय करणार? ते उलट प्रवाशांचा राग माझ्यावर काढतात. चांगल्या रस्त्याऐवजी खड्ड्यातून मला शिक्षा देतात. माझे अंग खिळखिळे करतात. मी मुळीच कुणावर आरोप करत नाही, पण हे सत्य आहे. पैसे घेऊन गरीब प्रवाशांना ही शिक्षा का? त्यामुळे हल्ली लोक खाजगी सेवा पसंत करतात. मी तोट्यात जाण्याची ही विविध कारणे आहेत. याला जबाबदार ढिसाळ व्यवस्थापन होय. तरी मी सुद्धा अजूनही गरिबांची सेवा करते. मी जिवंत असेपर्यंत गरिबांची सेवा करत राहणारच. अजून वेळ गेलेली नाही. वेळीच सावध रहा. एसटीला वाचवा, रोजगार टिकवा, प्रवासी टिकवा. मित्रांनो, कशी वाटली तुम्हाला एसटीची आत्मकथा? आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि अशाच प्रकारच्या नवनवीन कहाणी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या कहाणीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.